चला स्पीडअप घ्या, चला. यस, टायमिंग संपलाय, म्हणजे बाउंड्री लाईनचा एक खेळाडू आतमध्ये घेतला जाईल. ललन भिसे गोलंदाजी मार्कवरती पहिल्या ओव्हरमध्ये 11 धावा 2 विकेट देखील प्राप्त केलेले आहेत. आणि सध्या आपण पाहतोय बिग बॅटल का खऱ्या अर्थाने फार चांगला गोलंदाज आहे. स्वतःची गोलंदाजी करत असताना मात्र अगदी आपल्या नावाचा डंका अख्ख्या महाराष्ट्राभर गाजवलाय. तो ललन भिसे आपल्याला पाहायला भेटलाय. पहिला चेंडू आपण पाहतोय गॅपमध्ये पाठवलाय, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. हा डेड बॉल दिला जाईल. या चेंडूसाठी मात्र तुम्हाला पुन्हा मेहनत करावी लागणार आहे. 6 मध्ये 19 होतील का? 3 मोठे फटके 6 मध्ये होतील का पूर्ण? 6 साठी असणारे. यस, हा मात्र फटका सजवलाय, परंतु प्रॉपर टायमिंग नाहीये. कॅच पकडली जाते पहिल्या चेंडूवरती. पहिला विकेट, विकेट क्रमांक अभित भिसेच्या खात्यामध्ये तिसरा असेल तर सांघिक विकेट सातवा. 7 विकेटचं पतन झालंय. जर पाकिस्तानचा स्कोर जर तुम्ही पाहिला आतापर्यंत प्रथम बॅटिंग करत असताना 41 लॉस ऑफ 1 विकेट. यस, पहा क्षेत्ररक्षक पाठी असेल, हा देखील चेंडू मात्र डॉट बॉल संख्या आपल्याला पाहायला भेटते. 4 बॉलचा खेळी बाकी आहे. तुम्हाला 4 बॉलवरील तब्बल 3 मोठे फटके खेळायचे आहेत, जे मात्र षटकारासाठी असणार आहेत. आणि टाय झाली तर सुपर ओव्हरसाठी असेल काही मॅच, परंतु सुपर ओव्हर आतापर्यंत तरी झाली नाहीये. या चषकामध्ये हा देखील चेंडू फार चांगला आहे. अजून एक बॉल डॉट. 3 बॉल मध्ये 19 धावा. आतापर्यंत मात्र 3 चेंडूवरती 0 धावसंख्या आलेली आहे. सौरभ एक उगवता सितारा खेळपट्टीच्या आतमध्ये पाहायला भेटला, यंग टॅलेंटेड बॉय. आणि या टेनिस क्रिकेट विश्वातील फलटण तालुक्याचा खऱ्या अर्थाने ओ हो what ball, अजून एक बॉल डॉट.
ओहो my God, अजून एक बॉलर, परंतु विकेट क्रमांक 8 बॅक टू गॉन. विचार केला तर सरपंच 11 विन्य टीम सोबत खेळण्यासाठी खरी अर्थाने सज्ज होत असताना आपल्याला पाहायला भेटते टीम्स श्रेयस ट्रान्सपोर्ट्स मिरगाव. कारण एका बॉलचा खेळ बाकी आणि एका बॉलमध्ये तब्बल 19 धावा पूर्ण तुम्हाला करायच्या आहेत. 1 to go. Yes, हा कॅच घेतला तर ओ my God, 5 wicket या ओव्हर मध्ये पाहायला भेटलेले आहेत ललन भिसे आणि अध्यक्ष चषकातील पहिली मिडल ओव्हरचा मानकरी ठरलाय. No doubt mister Lalan Bhise.